चरित्रे महान संगीत तज्ञांची या विषयाअंतर्गत अब्दुल करीम खान यांची माहिती आज आपण घेणार आहोत. खान साहेब किराणा, मुझफ्फरनगर, उत्तर प्रदेशचे रहिवासी होते. त्यांच्या घराण्यात प्रसिद्ध गायक, तंत्रकार आणि सारंगी वादक झाले आहेत. त्यांनी आपले वडील काले खां आणि काका अब्दुल खां यांच्याकडून संगीताचे शिक्षण घेतले. लहानपणापासून ते चांगले गात होते. केवळ सहा वर्षाचे असतानाच त्यांनी मैफिलीमध्ये गायन केले. पंधराव्या वर्षी त्यांनी संगीत कलामध्ये इतकी प्रगती केली की त्यावेळच्या बडोद्याचे नरेश यांनी त्यांना दरबारी गायक म्हणून नेमणूक दिली. बडोद्यामध्ये तीन वर्षे राहिल्यानंतर एकोणीसशे दोन मध्ये ते पहिल्यांदा मुंबईमध्ये आले व परत मिरजेला गेले. मधुर आणि सुरेली आवाज आणि हृदयस्पर्शी गायनाने त्यांची लोकप्रियता वाढत गेली. सन एकोणीसशे तेरामध्ये त्यांनी पुण्यामध्ये आर्य संगीत विद्यालयाची स्थापना केली. विविध संगीत जलशाने पैसे मिळवून ते विद्यालय चालवत होते. गरीब विद्यार्थ्यांचा खर्च विद्यालय करीत असे. या विद्यालयाची एक शाखा एकोणीसशे सतरामध्ये मुंबईत स्थापन केली. तीन वर्षापर्यंत त्यांना मुंबईत राहावे लागले. या काळात त्यांनी एका कुत्र्याला एका विचित्र प्रकारचा स्वर काढण्याचे शिकवले होते. मुंबईमध्ये असे अनेक लोक आहेत ज्यांनी अमरोली हाऊस मुंबईच्या जलशामध्ये कुत्र्याचा स्वर ऐकला होता. काही कारणाने एकोणीसशे वीस मध्ये त्यांनी विद्यालय बंद केले. नंतर ते शेवटपर्यंत मिरजेमध्येच राहिले. खाँसाहेब गोवर हरी वाणीची गायकी गात होते. महाराष्ट्रात मिंड आणि कणयुक्त गायकीच्या प्रसाराचे श्रेय खान साहेबांना दिले जाते. सुरेल गायकीमुळे त्यांचे गायन अंतःकरणाला स्पर्श करीत असे. पिया बिन नाही आवत चैन ही त्यांची ठुमरी अतिशय प्रसिद्ध झाली. ही ठुमरी ऐकण्यासाठी बरेच रसिक त्यांना फरमाईश करत असत. जरी ते शरीराने कमजोर होते तरी त्यांचे हृदय विशाल आणि उदार होते. त्यांचा स्वभाव शांत होता. ते फकीरी वृत्तीचे गायक होते. त्यांची शिष्य परंपरा फार मोठी होती. हिराबाई बडोदेकर, सवाई गंधर्व, रोशन आरा बेगम यांनी त्यांचे नाव अजरामर केले. एक वेळा उर्सासाठी ते मिरजेला आले होते. काही लोकांच्या आग्रहासाठी त्यांना मद्रासला जावे लागले. तेथे त्यांचा संगीत कार्यक्रम अतिशय प्रशंसनीय झाला. तेथून ते पॉंडिचेरीला गेले एका संस्थेच्या मदतीकरता. या प्रवासात त्यांची तब्येत खराब झाली आणि ते रात्री अकरा वाजता सिंग पोयम पोयम कोलम स्टेशनवर उतरावे लागले. तब्येत बिघडत गेली. इकडे तिकडे फिरून अंथरुणावर बसले. नमाज पडला आणि दरबारी कानडा रागात परमेश्वराची प्रार्थना करू लागले. अशा प्रकारे गात गात वीस ऑक्टोबर एकोणीसशे सदतीस मध्ये ते कायमचे अंथरुणावर पडले. दरवर्षी त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ ऑगस्ट महिन्यात मिरज येथे मोठा संगीत महोत्सव साजरा होतो. भारतातील नामी कलावंत तेथे येऊन आपली कला सादर करतात व उस्तादांच्या प्रती आपला आदर व्यक्त करतात. सवाई गंधर्व, सुरेश बाबू माने, बाळकृष्ण बुवा कपिलेश्वरी, दशरथ बुवा मुळे, रोशनारा बेगम, हिराबाई बडोदेकर इत्यादी प्रतिभावंत गायकांचा यामध्ये समावेश होतो. धन्यवाद.